श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. सर्व स्वामी प्रेमळ भक्तांना नागपंचमीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. स्वामी म्हणतात, बाळा आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत चमत्कार घडण्याची. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, म्हणूनच कदाचित योगायोग समज, तू स्वतःला भाग्यवान समज की तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा, मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे की दुर्लक्ष न करता तू शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकणार आहेस. कारण माझा स्वामीप्रिय बाळ आजपर्यंत ज्या दुःखातून यातनेतून गेला आहे,
ज्या खूप काही शत्रू पिढेतून गेला आहे, त्याला यातून बाहेर पडण्यासाठी खूप काही चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणूनच बाळा, भाग्यशाली समज की तुझ्यासमोर हा पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. कारण बाळा, आजपर्यंत जे काही तुला प्राप्त करायचे आहे त्या सर्वांमध्ये तुला खूप काही अडचणी येत राहिल्या आहेत. खूप काही तुझ्या मनातील इच्छा अपुऱ्या राहिल्या आहेत. तुझ्या कुटुंबातील खूप मोठे स्वप्न आजपर्यंत तू पूर्ण करू शकला नाही. पण बाळा, यापुढे नाही, यापुढे अशक्य ते शक्य करतील स्वामी. हो बाळा, आता स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. यापुढे जेही कार्य करायला घेशील त्यामध्ये तुला उत्तमरित्या यश प्राप्त नाही झाले तर सांग, कारण प्रत्येक पावलागणिक तुझ्या ही स्वामी माऊली सदैव तुझ्या सोबत आहे. बाळा, माझे दिव्य आशीर्वाद आता तुला सर्व कार्यांमधून यशस्वी करणार आहे, सर्व प्रगतीत तुला पुढे नेणार आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. आता आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठी तू तयार आहेस. तुझ्या पंखामध्ये बळ दिले आहे. तेव्हा बाळा, न डगमगता, न खचता, न माघार घेता सर्व काही कार्यामध्ये स्वतःला आत्मविश्वासाने, संयमाने आणि धीराने झोकून दे आणि ते कार्य पूर्ण झाल्याशिवाय माघारी फिरू नको.
कारण बाळा, आजपर्यंत तू सर्व काही खूप काही प्रयत्न करूनही तुला यश मिळाले नाही, पण आता ती वेळ आली आहे तुला सर्व कार्यामध्ये इच्छित यश प्राप्त होण्याची, मनातील इच्छित स्वप्न पूर्ण होण्याची, तुझ्या कुटुंबातील तुझ्या मनामध्ये जे काही नियोजन आहे ते सर्व काही पूर्णत्वास जाण्याची. बाळा, आता तुला तुझे शत्रू कोणत्याही कार्यामध्ये मागे खेचू पाहणार नाहीत, कारण बाळा, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे आणि मिळत आहे. कारण जो कोणी इतरांचे वाईट इच्छितो त्याच्या बाबतीत सर्व काही हेच होणार आहे. आता हे त्यांना उशिरा समजले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता जे काही तुझ्या मनात आहे, आजपर्यंत जे काही तुला हवे आहे ते सर्व काही दुप्पट मिळण्याची वेळ आली आहे. हीच ती योग्य वेळ आली आहे तुझ्या मनातील खूप मोठे स्वप्न पूर्ण होण्याची, खूप मोठी जबाबदारी जी तुझ्यावर तुझ्या कुटुंबाची आहे, तुझ्या मुलांची आहे, सर्व काही कर्तव्य तू खूप चांगल्या रीतीने पार पाडणार आहेस. बाळा, झालेल्या आता त्या काही कटू दिवसांचे जे काही दुःख भोगले आहेस या सर्वांना या क्षणापासून मनातून काढून टाक. ते सर्व नकारात्मक विचार मनातून काढून टाक, ज्या विचारांचा तुला खूप काही त्रास होतो. बाळा, या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर मनामध्ये सर्व काही सकारात्मक विचार तुझ्या यायला सुरुवात होणार आहेत. आता अद्भुत चमत्काराची वेळ आलीच आहे असे समज, कारण स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर आहे. तेव्हा बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. आता भाग्य बदलण्याची वेळ आली आहे. तुझ्या भाग्यात चमत्कार घडण्याची वेळ आली आहे, कारण तुझ्यासाठी या स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत, तुझ्यासाठी कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, चिंता करू नको. चिंता ते करतील ज्यांनी तुला ह्या सर्व काही चिंता दिल्या, अश्रू दिले, दुःख दिले, यातना दिल्या. आता वेळ त्यांची आहे. हे सर्व काही त्यांना दुप्पट रीतीने परत मिळणार आहे, कारण जसे त्याचे कर्म तसे त्याला सर्व काही परतफेड होणारच आहे. तू बाळा निश्चिंत राहा, बिहू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, ज्या काही कार्यामध्ये आता तू अथक प्रयत्न करत आहेस, कष्टांची जोड दे, कारण प्रयत्नांती परमेश्वर तुझ्या सदैव पाठीशी आहे. हाच खंबीर मनात विश्वास निरंतर ठेव आणि सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर. कारण बाळा, तुझी निरपेक्ष भक्ती, तुझे अखंड नामस्मरण हीच तुझी खूप मोठी शक्ती तुला दिलेली आहे. तेव्हा बाळा, ही जवळ तुझ्या शक्ती असताना तुला कोणीही हरवू शकत नाही, तुला कोणीही तुझ्या कार्यामधून मागे फिरवू शकत नाही. बाळा, आता त्यांचा खेळ संपला आहे. जे काही तुझ्या बाबतीत त्यांना वाईट करायचे होते सर्व काही करून झाले आहे. आता यापुढे नाही. आता या ब्रह्मांडाच्या शक्तीशी त्यांचा सामना होणार आहे. तू निश्चिंत राहा, कारण वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत सर्व काही घडण्याची. आता या चमत्कारांना सामोरे जा. सुख, वैभव, आनंद घेण्यास सज्ज हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही सुख, आनंद, वैभव घेण्यास तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व काही घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मनातील सर्व काही, तुमचे दुःख, यातना सर्व काही निघून जावोत. स्वामी माऊली तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवो ही स्वामी माऊली चरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, आता योग्य वेळ आली आहे तुझ्या त्रासातून तुला मुक्त होण्याची. आता योग्य वेळ आली आहे तुझ्या अश्रूंना, तुझ्या दुःखांना न्याय मिळण्याची. हो बाळा, आजपर्यंत जे काही तू सहन केले आहेस आम्हाला न सांगताही आम्ही सर्व काही जाणले आहे. हो बाळा, तुला काहीही आम्हाला सांगण्याची गरज नाही आणि कोणासमोरही तुला तुझे दुःख व्यक्त करण्याची गरज नाही, कारण ही ब्रह्मांडाची शक्ती माझ्या स्वामीप्रिय बाळाचे सर्व काही दुःख जाणत आहे, सर्व काही यातना माझ्यापर्यंत पोचत आहेत. तेव्हा बाळा, यापुढे तुझे जे काही दुःख असेल, यातना असतील, जे काही तुझ्या मनातील प्रश्न असतील, सर्व काही आमच्या चरणावरती सोडून तू निश्चिंत राहा, कारण आता आम्ही सर्व काही तुझ्या आयुष्यातील हे सर्व काही दुःख पूर्णत्वास निघून जाणार आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको, सुखी राहा, शांत राहा. श्री स्वामी समर्थ.